श्री दत्त जयंती, रेणुका देवी यात्रा, नाताळ, 31 डिसेंबर यासह सर्वच सण उत्सव शांततेत पार पडावेत, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, गुन्ह्यांचा वेगवान तपास करावा, रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर लक्ष ठेवावं अशा विविध मुद्द्यांवर आजच्या क्राईम आढावा बैठकीत चर्चा झाली. सराईत गुन्हेगारांवर पोलिसांनी वचक निर्माण केला पाहिजे, तसंच नागरिकांच्या तक्रारींची निर्गत झाली पाहिजे अशी स्पष्ट सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केली. आज झालेल्या जिल्ह्याच्या गुन्हे आढावा बैठकीत ते बोलत होते. विधानसभा निवडणूक काळात पोलीस दलानं रात्रीचा दिवस करून कायदा सुव्यवस्था अबाधित राखली. निवडणूक शांततेत आणि सुरळीत पार पाडल्याबद्दल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आजच्या क्राईम आढावा बैठकीत सर्वच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. त्यानंतर पंडित यांनी अधिकाऱ्यांना काही सूचनाही केल्या. यापुढील काळात दत्त जयंती, आंबील यात्रा, ख्रिसमस, 31 डिसेंबर असे एकापाठोपाठ एक सण उत्सव आणि कार्यक्रम असणार आहेत. नागरिकांनी सण उत्सव आनंदानं साजरे करावेत, त्यासाठी कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याकडे पोलीस यंत्रणेनं काटेकोर लक्ष द्यावं. पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या प्रत्येक तक्रारीची निर्गत व्हावी, रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर लक्ष ठेवावं, सर्वसामान्य नागरिकांना पोलीस ठाण्यात सन्मानाची वागणूक द्यावी अशा प्रकारच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केल्या. सराईत गुन्हेगारांना पोलीस यंत्रणेचा धाक असलाच पाहिजे आणि जनतेला पोलीस दलाबद्दल विश्वास वाटला पाहिजे असं महेंद्र पंडित यांनी बजावलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, जयश्री पाटील, पोलीस उपाधीक्षक अजित टिके, सुजित क्षीरसागर, आप्पासाहेब पोवार, पोलीस निरीक्षक अजयकुमार सिनकर, संजीव झाडे, संतोष डोके, नंदकुमार मोरे, सुशांत चव्हाण, किशोर शिंदे, दिगंबर गायकवाड, सुनील गायकवाड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.